नंदुरबार शहरामध्ये होत असलेल्या वाहतूक कोंडीमुळे वाहतूक विभाग अलर्ट मोडवर आलेला आहे. यावेळी वाहतूक विभागाकडून रस्त्यांच्या मध्यभागी उभे राहून फळ आणि भाजी विक्री करणाऱ्यांवरती कारवाई करण्यात येते आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सातारा परिसरामध्ये 3 जणांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केलाय, तर नागरिकांच्या सतर्कतेमुळे चोरीची घटना टळलेली आहे. मात्र चोरट्यांच्या हातात धारदार शस्त्र असल्यानं त्यांना पकडण्यामध्ये अपयश आलंय. वर्ध्यातील एका जिल्हा परिषदेच्या उच्च प्राथमिक शाळेमध्ये शिक्षकानं मारहाण केलेली आहे. त्यानंतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना क्षुल्लक कारणामुळे मारहाण केल्याची घटना आणि त्याचा व्हिडिओ हा समोर आलेला होता. मारहाण केल्याबद्दलचं कथन देखील या व्हिडिओमध्ये या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. उल्हासनगरमध्ये ट्रान्सफॉर्मरमधील कॉपर कॉईल ही चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. पोलिसांनी आरोपींकडून 5 लाखांपेक्षा जास्त मुद्देमाल जप्त केला आहे. Gondia च्या तेडवा रेती घाटावरून रेती चोरी करणाऱ्या 3 ट्रॅक्टर पोलिसांनी जप्त केलेले आहेत. रावणवाडी police उपविभागीय अधिकाऱ्यांकडून ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 15,18,000 रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला आहे. भिवंडीच्या ठाकूरपाड्यामध्ये 9 बांगलादेशी महिलांना पोलिसांनी अटक केली. या प्रकरणी आसरा देणाऱ्या चाळ मालकाविरोधात देखील police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. कोल्हापूरमधील मोरेवाडी आणि कानेरीवाडीमधील 18 हातभट्ट्या पोलिसांनी उद्ध्वस्त केलेल्या आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि 14 जणांविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. वर्डीमध्ये 3 वर्षाच्या मुलाला महिलेनं चॉकलेट देण्याच्या बहाण्यानं पळवून नेल्याची घटना उघडकीस आलेली आहे. या बेपत्ता चिमुकल्याला पोलिसांनी अवघ्या 3 तासात शोधून काढलेला आहे. पनवेलमध्ये चिकनच्या पार्टीवरून मित्रानंच मित्राची हत्या केलेली आहे. पार्टीसाठी कॉन्ट्रीब्युशन न दिल्यानं मित्रानंच मित्राला संपवल्याची घटना उघडकीस आलेली आहे. या प्रकरणी नवी मुंबईतील खारघर पोलिसांकडून आरोपीला अटक करण्यात आली आहे.